आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. तमदलगे येथील राष्ट्रीय विद्यालयात 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी तमदलगे गावचे उपसरपंच माननीय श्री पुरुषोत्तम शिरसेट यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानिमित्त घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेमधील प्रथम 5 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना राष्ट्रविकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने प्रमाणपत्र देण्यात आले. हे प्रमाणपत्र कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व राष्ट्रविकास सेनेचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष विवेक कांबळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पाहुण्यांना मानवंदना देत साहित्य, कवायत व वुशू मार्शल आर्ट खेळातील प्रात्यक्षिकाचे सादरीकरण केले. या कार्यक्रमांमध्ये अण्णासाहेब डांगे ज्युनियर कॉलेज हातकणंगले यांच्या वतीने विद्यालयातील गरीब, गरजू, अभ्यासू, होतकरू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिरसेट सर यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी कौशल्यपूर्ण व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अविनाश पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वैशाली तेली मॅडम यांनी व आभार प्रदर्शन सौ सुनीता साळुंखे मॅडम यांनी मांडले. या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, माजी विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.